रामकृष्ण हरी. आषाढी वारीच्या निमित्ताने SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलच्या वतीने वेद पंढरीचे हा विशेष कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे हे दुसरे वर्ष आहे. गतवर्षी या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमामध्ये विविध दिंड्यांची माहिती देण्याचा प्रयत्न केला जात असतो. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान झाले आहे. याच दिवशी पाटण तालुक्यातील सलतेवाडी वाजोली येथील श्री समर्थ सद्गुरू योगीराज हरिहर महाराज यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या माऊली पालखीचेही प्रस्थान झाले आहे. यंदा या दिंडीला 39 वर्ष पूर्ण होत आहेत. 5 वारकऱ्यांसह सुरू झालेल्या या दिंडीमध्ये आज अनेक भाविक सहभागी होत आहेत. या दिंडीचे तळमोली येथे आगमन झाल्यानंतर शिवसमर्थ परिवाराचे कुटुंबप्रमुख ॲडव्होकेट जनार्दन मोत्रे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह स्वागत केले. सर्व वारकऱ्यांना चहा आणि नाश्ता देऊन माऊली दिंडीला निरोप दिला.